मनसेने शिवसेनेला युतीचा प्रस्ताव दिल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आणि जागांच्या कुठल्याही अटींशिवाय चर्चा सुरू झाल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजपसोबत काडीमोड झाल्यानंतर शिवसेना राज ठाकरेंच्या मनसेसोबत हातमिळवणी करणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आमचे दोन प्रतिनिधी आत्ता आपल्याबरोबर आहेत. तर शिवसेनेमध्ये नेमकं काय सुरू आहे हे सांगण्यासाठी ऋत्विक भालेकर आपल्याबरोबर आहे, तर त्याचबरोबर मनसेमध्ये नेमक्या कशा घडामोडी सुरू आहेत हे सांगण्यासाठी गणेश ठाकूर आपल्याबरोबर आहे. सर्वात आधी ऋत्विककडे जाऊयात. ऋत्विक, खरंच शिवसेना हा प्रस्ताव मान्य करणार का?
प्राजक्ता, शिवसेनेच्या उच्चपदस्थ सूत्रांकडनं जी सध्या माहिती मिळते ती अशी आहे की ज्या वेळेस शिवसेना आणि भाजपच्या युतीबाबतची चर्चा सुरू होती त्याच काळात मनसेकडून बोलण्याचा प्रयत्न झाला होता शिवसेनेशी, मात्र कुठल्याही राजकीय व्यक्तीकडून नव्हे तर एखाद्या अपॉलिटिकल व्यक्तीकडनं अशा पद्धतीची पावलं उचलली जात होती. मात्र शिवसेनेने कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद दिलेला नाही आहे.
हम्म
गेल्या आठ दिवसात याबाबत चर्चा करण्यासाठी आमंत्रणं येत आहेत मातोश्रीवरती, परंतु त्याबाबत कुठलाही विचार शिवसेनेने केला गेलेला नाही आहे. प्रस्ताव जो मनसेकडनं दिला गेलेला आहे याबाबतही शिवसेनेने खंडन केलेलं आहे, असा कुठलाही प्रस्ताव नाही आहे. मात्र प्रत्येक निवडणुकीच्या पूर्वी या समीकरणाबाबत चर्चा होत राहते आणि तशाच पद्धतीने याही वेळेस ही चर्चा या चर्चेला उधाण आलेलं आहे.
हम्म
दोन मुद्दे आपण प्राजक्ता लक्षात घेतले पाहिजेत, जे की ह्या शिवसेना आणि मनसेच्या युतीसाठी जे पॉझिटिव्ह ठरतात ते म्हणजे एक तर प्रादेशिक अस्मिता आणि दुसरा म्हणजे भाजपच्या विरोधातला सूर, एक परकीय अतिक्रमण जे मुंबईवर होते आणि मुंबईला वाचवण्याचा प्रयत्न, याच्यामुळे एक अतिशय खूप मोठं असं भावनिक वातावरण तयार होऊ शकतं आणि मराठी मतांचं जे ध्रुवीकरण होतं ते टाळलं जाऊ शकतं.
हम्म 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 हा
यासाठी नेमका मनसे प्रयत्न करतंय का असा शिवसेनेकडनं सवाल विचारला जातोय. मात्र शिवसेनेकडनं कुठलाही प्रतिसाद या प्रस्तावाला दिला गेलेला नाहीये. प्राजक्ता.
ऋत्विक, तू आपल्याबरोबर राहास, गणेश आपल्याबरोबर आहे. गणेश, काय प्रस्ताव आहे मनसेचा नेमका?
जसं ऋत्विकने सांगितलं की प्रादेशिक अस्मिता आणि हा प्रादेशिक अस्मिता हा एक मुद्दा आहे ज्याला ध्यानात ठेवत मनसेकडनं हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे.
हम्म
माझ्या सूत्रांनी माहिती दिली आहे की मनसेकडनं एक मेसेज देण्यात आलाय की जागा वाटप किंवा जागांसाठी कोणताही आग्रह मनसेकडनं नसेल, युती करायची असेल तर शिवसेनेने ठरवावं, आम्ही युती करायला तयार आहोत.
हम्म हम्म
यासाठी एक एक ते दीड आठवड्यापूर्वी हा प्रस्ताव किंवा अशा प्रकारचा एक मेसेज शिवसेनेला देण्यात आला होता आणि अद्याप त्यावर शिवसेनेकडनं कोणतंही उत्तर आलेलं नाही.
हम्म
आज सकाळी कृष्णकुंज इथं एक बैठक घेण्यात आली ज्यामध्ये राज ठाकरे पक्षाचे इतर पदाधिकारी होते आणि यामध्ये जे गणित आहे किंवा ज्या जे कॅल्क्युलेशन आहे की जर आपण युती केली तर आपण कोणत्या जागा लढवायला पाहिजेत कोणत्या जागा सोडू शकतो, आपली स्ट्रेंथ कुठे आहे, हे सगळं जे आहे राज ठाकरेंसमोर या नेत्यांनी ठेवलेलं आहे.
हम्म.
राज ठाकरेंनी या विषयावर यांच्याकडनं चर्चाही केली आहे आणि जे जनतेचं जे जे कौल आहे किंवा जनता काय विचार करते या युतीबद्दल, मनसे आणि शिवसेना एकत्र यावी याबद्दल, हे सर्व या नेत्यांनी राज ठाकरेंसमोर ठेवलंय.
हम्म. हम्म.
राज ठाकरेंनी याच्यावर विचारही केलाय आणि चर्चाही केलेली आहे. चर्चा काय किंवा कशा प्रकारे पुढे गेली याबद्दल अजून कोणतंही माहिती मनसेकडनं मिळाली नाही, पण संदेश किंवा एक मेसेज देण्यात आलाय, प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे.
हम्म.
सूत्रांकडनं माहिती मिळते की मनसे पन्नास जागेवर लढायलाही तयार आहे. म्हणजे पन्नास जागा घेऊन एकशे सत्याहत्तर जागा जी आहे ती शिवसेनेसाठी सोडण्यात किंवा त्यांच्यासोबत लढण्याची ही तयारी मनसेने दाखवलेली आहे.
हा. हम्म.
म्हणजे मनसे यावेळेस मराठी अस्मिता असो, प्रादेशिक जो मुद्दा आहे किंवा प्रादेशिक ज्या प्रकारे भाजप विरुद्ध हा जो सूर आहे मनसेचा आणि शिवसेनेचा, त्याला पाहता दोघे एकत्र यायला तयार आहेत.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म.
अद्याप शिवसेनेकडनं कोणतंही यावर उत्तर आलेलं नाही.
मात्र गणेश, यामध्ये मनसेचा जो प्रस्ताव आहे तो फक्त मुंबईसाठी आहे?
अपेक्षा आहे आणि आशा उद्या रात्रीपर्यंत किंवा परवा सकाळी
हा फक्त मुंबईसाठीचा प्रस्ताव आहे का इतर महानगरपालिकांसाठी देखील मनसे तयार आहे युतीसाठी?
प्राजक्ता, मनसे मुंबईसह पुणे, नाशिक आणि ठाणे यासोबतच पंचवीस जिल्हा पंचायत जे आहेत तिथंही युती करायला तयार आहे आणि त्यांच्या कंडिशन्सवर युती करायला तयार आहे.
हम्म.
जे संदेश किंवा जो मेसेज दिला तो स्पष्ट आहे की आम्हाला जागांसाठी कोणतीही कोणताही आग्रह नाही. आम्ही ज्या जागा आपण जे बसून बोलू आणि चर्चा करू आणि जे गणित किंवा कॅल्क्युलेशन आहे त्याला पाहता जिथे आमची स्ट्रेंथ आहे तिथं आम्हाला जागा द्या आणि जिथं आम्हाला कॉम्प्रोमाइज करायचं तर कॉम्प्रोमाइज करायलाही मनसे तयार आहे.
हम्म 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 हम्म. नक्कीच.
दोन मुद्द्यांवरती म्हणजे भाजप विरुद्ध आणि प्रादेशिक अस्मिता जी आहे त्याला पाहता ह्या दोन मुद्द्यांवरती मनसे शिवसेनेसोबत जायला तयार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
अद्याप शिवसेनेकडनं कोणताही प्रस्ताव आलेला नाही आणि आशा आहे की प्रस्ताव येईल.
नक्कीच. त्यामुळे अत्यंत प्राथमिक स्वरूपाची ही सगळी जी बोलणी आहे किंवा हा जो प्रस्ताव आहे हा सध्या दिला जातोय आणि त्या संदर्भात चर्चा केल्या जातात.
नाही आलं तर मनसे स्वबळावर लढायला.
मात्र दोनही पक्षांकडून अजून या संदर्भात अधिकृत कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये. ऋत्विक आणि गणेश, खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.